आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. छत्रपती शिवाजी पबलिक स्कूल हरणमाळ धुळे येथील वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, प्रबोधनपर तसेच चित्रपटांच्या गीतांचे सादरीकरण केले. या कार्यक्रमास उपस्थित मान्यवर, पालक, ग्रामस्थ आदींनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अमिता दगडे पाटील, आयुक्त धुळे महानगरपालिका धुळे, चेअरमन श्री सुभाष दादा देवरे, संचालक श्री प्रफुल्ल शिसोदे, प्राचार्य MP Pawar, समन्वयक श्री SB Patil, सौ अश्विनी देवरे व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व पालक यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे कार्यक्रम सादर केलेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. South Indian, Jain, Maharashtrian, Punjabi dishes सह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.